हात वर करा, करा हात वर करा. आणि देवाचं नाव घेऊन घनश्यामला आपण वाढदिवसाचे आशीर्वाद द्यायचे, शुभेच्छा द्यायच्या. हात वर करा, टाळकरी करा हात वर. मी पंढरीनाथ भगवान की म्हणून तुम्ही सर्वांनी जय म्हणायचंय. माईक मधून जय म्हणू नका, माझा इको वाढवू नका, तुमचा सर्वांचा आवाज घुमला पाहिजे. देवदेश धर्माचा जय जयकार करायचा आणि बेंबीच्या देठापासून देवाचा जय जयकार करायचा. मी पंढरीनाथ भगवान की म्हणलं की तुम्ही सर्वांनी बेंबीच्या देठापासून जय म्हणायचं. आणि जो जय म्हणणार नाही आज रात्रभर आणि उद्या दिवसभर त्याचा घसान पोट दुखणार. बघा दुखतं की नाही. करा हात वर करा. हा, पंढरीनाथ भगवान की. संख्येच्या मानाने आवाज नाहीये. पांडुरंगाची शपथ आहे तुम्हाला. हा, जेवण आहे ना नंतर? <laughs> भूक लागणार आहे आता जय जयकार करू ना. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, भारत माता की, गो माता की, सनातन हिंदू धर्म की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती येळकोट येळकोट ज्योतिबच्च नावानं करा खाली. विठ्ठल.
सर्वांना नमस्कार. आपल्या ग्रामीण भागातलेच आहेत पवनजी भैया जाधव, आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत. एक त्यांनी शून्यातून विश्व आणि एक दादासारखा आजच्या महाराष्ट्रात दादाची त्यांची जोडी आहे. तर पवन भैयाचं मी मनापासून एक फोन केल्याच्या नंतर त्यांनी उपस्थिती लावली, त्याबद्दल पवन भैया जाधव यांचं मी दरोडे परिवाराच्या वतीनं मनपूर्वक, माझ्या तरुण मित्राच्या वतीनं, तरुण पोरांच्या वतीनं, टाकळी लोणारच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. सगळ्यांना विनंती आहे, गोंधळ करू नका, राडा करू नका, आपला कार्यक्रम शांततेत झाला पाहिजे. bigboss task queen ज्यांना ओळखलं जातं आणि धडाडीच्या डॅशिंग बाज म्हणजे आता म्हणलं तरी विदाऊट माईक म्हणलं तरी आमच्या संग ते भांडायचं म्हणलं तर बहिणीच्या नात्याने बिंदास कोणी त्यांच्या पुढं टास असो, गेम असो, बोलणं असो, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीला धार होती तशी त्यांच्या बोलण्याला धार आहे. अशा jahanavi killekar मॅडम यांचं मनापासून धन्यवाद आणि दरोडे परिवाराच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि दुसरं म्हणजे आमचे मित्र, आमचे मोठे दादा ज्यांनी आपली कान सुनावणी केलेली आहे, चांगलेच बोललेले आहेत ते. आणि kirtan कसं असावा, आजच्या पिढीला काय लागत आहे हे त्यांनी सांगितलंय आणि आमच्या उपस्थितीला मान देऊन त्यांनी बरं आजची तारीख सोडून आमच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत. मी बोलणारच आहे, पण Purushottam dada patil आमच्या मोठ्या भावांचं मनापासून अभिनंदन करतो आणि दरोडे परिवाराच्या वतीनं विनंती करतोय. सर्वांनी एक विनंती आहे, कोणी गोंधळ करू नका, सगळ्यांना फोटो, सगळ्यांना व्हिडिओ मिळणार आहे. जान्हवी मॅडम आज काही जाणार नाही, मॅडम नाही बघा नाही तर
थांबा आता.
सांगणार आहे तर मी सांगा ना, वाजवा तवाच वाजवा बरं का. तरुण पोरांना एक विनंती आहे, तुम्ही जर किकाया दिल्या तर इथल्या मान्यवरांना काहीच ऐकायला जाणार नाही. पवन दादा तुम्ही बसून द्या, लावायचे नाही बोलायला. हा मग थांबा थांबा, संयम संयम देऊन द्यायचा नाही. हा पवन दादा होऊन जाऊन द्या सबचे खाते.
तर सर्वप्रथम घनश्याम दादाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि शिका. आणि घनश्याम दादा अजून एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं असंच प्रेम राहू द्या घनश्यामवर. आणि एवढ्या छोट्याशा गावातून आज अख्ख्या महाराष्ट्रात घनश्याम गाजतोय, तर त्याच्याकडून खूप प्रेरणा मिळते. आमच्यासारख्या रजिस्टर असतील किंवा जे गरीब कुटुंबातून सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असतील, पुरुषोत्तम दादा असतील किंवा जान्हवी असतील, तर ह्यांच्याकडे बघून आम्हाला प्रेरणा मिळते. तर असंच त्यांनी पण कार्य करत राहू, आमच्यासारखे हजारो लाखो रजिस्टर घडत राहतील. आणि बिग बॉसनं त्यांना पण बोलवल्याबद्दल त्यांचा पण आभार आणि घनश्याम दादाला अजून एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे डायलॉग पवन दादा, हे डायलॉग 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 अरे पवन दादा बोलले म्हणजे डायलॉग झाला.
यानंतर मी विनंती करतो, जे उरिसाहून या कार्यक्रमासाठी आलेले आहेत, सन्माननीय अविनाशजी भोकन यांना मी विनंती करतो की त्यांनी घनश्याम
तालुक्याचा लाडका, जिल्ह्याचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका, ज्यांनी ताईचा महाराजांचा तर खूपच लाडका. घनश्यामच्या वाटचालीसाठी मी लाख लाख शुभेच्छा देते. लोकांनी कांद काटून आता मनात म्हणत असेल ही वाढवीतच चालल्यात, पण मी त्याबद्दल क्षमा मागते. जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका. धन्यवाद.
बाळासाहेब मध्ये पुढचं सूत्र.
या ठिकाणी सर्व मान्यवर ग्रामस्थांना विनंती आहे, आपण जेवणासाठी पंक्तीदाराच्या पूर्व पश्चिम येल आकार आणि महादेववाडीचे जे तरुण मंडळ आहे त्यांना हात जोडून विनंती आहे, आपण वाडीची व्यवस्था लगेच करायची. कोणीही जेवल्याशिवाय जायचं नाही अशी दरोडे परिवाराची आपणास नम्र विनंती आहे. यानंतर या ठिकाणी आपलं सर्वांचं ऋण आणि आभार व्यक्त करण्यासाठी आदरणीय दरोडे सर यांना मी विनंती करतो, आपण एक दोन शब्दात सर्वांचे आभार आणि ऋण व्यक्त करते. दरोडे सर,
सर समोर लक्ष द्या इकडे कॅमेरामध्ये. स्माइल.
सर्वांनी जेवणासाठी बसून घ्यायचे.
हॅपी birthday. हो सर.
तरुण मंडळ वाडीसाठी पंक्तीला जायचं पुढे. महादेववाडी तरुण मंडळाला विनंती आहे, आपण वाडीसाठी लगेच समोर जायचं.
अरे भाऊंच्या बर्थडेला डीजे जोरात.